नमस्कार मित्रांनो, मी आज या कथेमधून तुम्हाला सांगणार आहे की आपण जेव्हा देवावर काही गोष्टी सोडून देतो तेव्हा तो आपल्याला कशा प्रकारे मदत करतो ते. तर मित्रांनो, एका जुन्या घरात एक वैद्य राहत होते. घराच्या पुढील भागात ते आपला दवाखाना चालवत असत आणि पाठीमागच्या भागात ते राहत असत. त्यांच्या बायकोला एक सवय होती. दवाखाना उघडण्याच्या आधी त्या दिवसभरात ज्या पण गोष्टींची आवश्यकता असते त्या गोष्टी कागदावरती ती लिहून ठेवत असत. वैद्य खुर्चीवर बसून पहिल्यांदा देवाचं नाव घेऊन मग तो कागद उघडून पाहत असत. त्याच्या पत्नीने ज्या पण वस्तूंची नावे लिहिलेली आहेत त्यांचा ते दर पाहत असत आणि मग त्यांचा हिशोब करत असत. मग परमात्म्याला प्रार्थना करत असत की हे देवा, मी फक्त तुझ्याच आदेशानुसार तुझी भक्ती सोडून दुनियादारी करत आहे. वैद्य कधी आपल्या तोंडून कोणत्याही आजारी व्यक्तीची फी मागत नव्हते. कोणी देत असे तर कोणी देत नव्हते. पण एक गोष्ट नक्की होती की त्या दिवसाचं सामान खरेदी करण्याएवढे पैसे पूर्ण झाले की त्यानंतर ते कोणाकडूनही औषधाचे पैसे घेत नसत. मग तो रोगी कितीही धनवान असला तरी. एके दिवशी वैद्याने आपला दवाखाना उघडला. खुर्चीवर येऊन बसले. परमात्म्याचं स्मरण करून कागदावरती लिहिलेल्या सामानाचा हिशोब करण्यासाठी कागद उघडला. ते कागदाकडे एकटक बघत राहिले. एक वेळ तर त्यांचं मनच भटकलं. त्यांच्या डोळ्यासमोर अंधार आला, पण त्यांनी स्वतःला सावरलं. तांदूळ, साखर, डाळ या वस्तूंनंतर त्यांच्या बायकोने लिहिलं होतं की मुलीच्या लग्नाची तारीख जवळ आली आहे, लग्नासाठीचं सामान. वैद्याने काही वेळ विचार केला. रोजच्या लागणाऱ्या सामानाचा हिशोबही केला. नंतर लग्नासाठी लागलेलं सामान दिसलं. त्यापुढे लिहिलेलं होतं, हे काम तर परमात्म्याचं आहे, परमात्मा त्याचं तो पाहून घेईल. नंतर दवाखान्यात एक दोन आजारी व्यक्ती आल्या होत्या. त्यांना वैद्य औषध देत होते. त्याच दरम्यान एक मोठी कार दवाखान्यासमोर येऊन थांबली. वैद्याने जास्त काही लक्ष दिले नाही, कारण असे कितीतरी मोठे लोक त्यांच्याजवळ येत होते. दोन्हीही आजारी व्यक्ती औषध घेऊन निघून गेली. त्या कारमधून एक सूट बूट घातलेला साहेब बाहेर आला आणि नमस्कार करून बेंचवर बसला. वैद्य म्हणाले, तुम्हाला तुमच्यासाठी औषध घ्यायचे असेल तर स्टूलवरती येऊन बसा, म्हणजे मी तुमची नाडी पाहू शकेल. नाहीतर कोणासाठी औषध घेऊन जायचे असेल तर त्याच्या आजाराचे वर्णन करा.
तो साहेब म्हणाला, वैद्य तुम्ही मला ओळखले नाही. माझं नाव हरिराम आहे, पण तुम्ही मला ओळखणार तरी कसं? कारण मी सोळा वर्षांनंतर तुमच्या दवाखान्यात आलो आहे. तुम्हाला आपल्या पहिल्या भेटीबद्दल सांगतो, मग तुम्हाला सगळं आठवू लागेल. जेव्हा मी पहिल्यांदा इथे आलो होतो तेव्हा मी स्वतः आलो नव्हतो, तर देव मला तुमच्याजवळ घेऊन आला होता. कारण देवाने माझ्यावरती कृपा केली होती आणि मला माझं घर आबाद करायचं होतं. त्यावेळी मी माझ्या गाडीने माझ्या वाडवडिलांच्या घरी चाललो होतो. त्यावेळी तुमच्या दवाखान्यासमोर माझी गाडी पंक्चर झाली. ड्रायव्हर गाडीचे चाक काढून पंक्चर काढण्यासाठी घेऊन गेला. तुम्ही पाहिलं, ते गरमीचे दिवस होते. मी गाडीजवळ उभा होतो. तुम्ही माझ्या जवळ आला आणि दवाखान्याच्या दिशेने इशारा केला आणि मला म्हणाले की येऊन खुर्चीवरती बसा. मी खुर्चीवर येऊन बसलो. ड्रायव्हरने यायला थोडा जास्तच वेळ लावला होता. एक छोटी मुलगी तुमच्या टेबलजवळ उभी होती आणि ती तुम्हाला सारखी म्हणत होती की चला ना बाबा, मला भूक लागली आहे. तुम्ही तिला म्हणत होते की बेटा थोडा धीर धर, जाऊया. मी तुमच्याजवळ बसलो होतो. मी विचार केला की माझ्यामुळे तुम्ही जेवण करण्यासाठी जाऊ शकत नव्हता. मला काहीतरी औषध खरेदी करायला हवं. मी इथे बसलो याचा तुम्हाला भार वाटू नये म्हणून मी तुम्हाला म्हणालो, वैद्यजी, मी गेल्या पाच सहा वर्षापासून परदेशी माझ्या कामधंदा करतो. परदेशी जाण्या अगोदर माझं लग्न झालं होतं, पण अजूनही मुलांच्या सुखापासून मी वंचित आहे. इथे मला इलाज केला आणि परदेशीही मी इलाज केला, पण नशिबाने निराशाशिवाय काहीच दिलं नाही. तेव्हा तुम्ही म्हणाला, देवावरती नाराज होऊ नकोस, त्याच्या भंडारात कोणत्याही गोष्टीची कमतरता नाही. घर, जमीन, धन, संपत्ती, सुख दुःख सगळं त्याच्याच हातात आहे. हे कोणत्या वैद्याच्या किंवा डॉक्टराच्या हातात नाही ना नाही कोणत्या औषधात. जे काही होणार आहे ते सगळं देवाच्या आदेशावरूनच होणार आहे. संतान द्यायचं असेल तर तो देतोच. मला आठवते तुम्ही बोलत होता आणि त्याचबरोबर पुड्या देखील बांधत होता. सगळं औषध तुम्ही दोन भागात विभाजित करून वेगवेगळ्या पुड्यांमध्ये टाकत होता आणि मग मला विचारून एका पुडीवरती माझं आणि दुसऱ्या पुडीवरती माझ्या पत्नीचं नाव लिहिलं आणि औषध कसं घ्यायचं ते देखील सांगितलं.
त्यावेळी मी ते औषध घेतलं, कारण मला काही पैसे तुम्हाला द्यायचे होते. पण औषध घेतल्यानंतर जेव्हा मी तुम्हाला पैसे विचारले तेव्हा तुम्ही म्हणाला ठीक आहे. मी जोर लावून पैसे देण्याचा प्रयत्न देखील केला तेव्हा तुम्ही म्हणाला आजचं खातं बंद झालं आहे. मी म्हणालो मला तुमचं बोलणं समजलं नाही. त्या दरम्यान तेथे एक माणूस आला. त्याने आपली चर्चा ऐकली आणि मला म्हणाला खातं बंद झालं याचा अर्थ आज घरच्या खर्चासाठी जेवढी राशी वैद्याने देवाकडे मागितली होती ती देवाने त्यांना दिली आहे. जास्त पैसे ते घेत नाहीत. मी हे ऐकून हैराण झालो आणि थोडा लाजलो. पण माझे विचार किती खालच्या पातळीवरचे आहेत आणि हा सगळं चित्तता वैद्य किती महान आहे. मी जेव्हा घरी जाऊन माझ्या बायकोला औषध दिलं आणि सगळी हकीकत सांगितली तेव्हा तिच्या तोंडून निघालं, हा एक साधारण व्यक्ती नाही, कोणीतरी देव आहे आणि त्याने दिलेलं औषध आपल्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करतील. आज माझ्या घरी दोन फुले आहेत. आम्ही दोघे पती पत्नी प्रत्येक वेळी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. एवढे दिवस कामधंद्यातून वेळ मिळाला नाही की स्वतः तुमच्याजवळ येऊन धन्यवादाचे दोन शब्द बोलू शकेल. एवढ्या वर्षानंतर आज परत आपल्या देशात परतलो आहे. तुमच्या दवाखान्यासमोर माझी गाडी थांबली आहे. वैद्य, माझा सगळा परिवार परदेशी बसला आहे. माझी फक्त एक बहीण तिच्या मुलीसोबत इथे राहते. माझ्या भाचीचं लग्न या महिन्याच्या पंचवीस तारखेला होणार आहे. मला माहीत नाही की का, पण मी ज्या ज्या गोष्टी माझ्या भाचीच्या लग्नासाठी घेत होतो त्यावेळी माझ्या डोळ्यासमोर तुमची लहान मुलगी येत होती आणि प्रत्येक सामान मी डबल खरेदी करत होतो. मला तुमचे विचार माहीत होते. कदाचित तुम्ही ते सामान खरेदी करू शकणार नाही. मला वाटत होतं माझ्या सख्या भाचीबरोबरच जो चेहरा सारखा सारखा मला दिसत आहे ती पण माझीच भाची आहे. मला वाटत होतं की देवाने मला माझ्या या भाचीची पण जबाबदारी दिलेली आहे. वैद्य आश्चर्यचकित होऊन पाहत होते आणि हळू आवाजात म्हणाले, हरिराम, मला तुम्ही जे काही म्हणत आहात ते समजलं नाही की देवाची ही काय लीला आहे. तुम्ही माझ्या बायकोच्या हाताने लिहिलेला हा कागद पहा. वैद्य कागद उघडून हरिरामला दाखवतात. तेथे उपस्थित असलेले सर्वजण ते पाहून चकित होतात की लग्नाच्या सामानाबरोबर लिहिलेलं होतं, हे काम परमात्म्याचं आहे, तोच बघून घेईल.
कापत्या आवाजात वैद्य म्हणाले, हरिलाल, विश्वास करा, आजपर्यंत असं कधीच झालं नाही की पत्नीने कागदावरती लिहिलेल्या गरजा देवाने त्याच दिवशी पूर्ण केल्या नाहीत. तुमचं बोलणं ऐकून वाटत आहे देवाला माहीत होतं की त्या दिवशी माझी बायको काय लिहिणार आहे, नाहीतर तुम्हाला एवढे दिवस आधीपासून सामान खरेदी करण्यास सुरुवात करून दिली नसती. देवा, तू महान आहेस, तू दयाळू आहे. मी ते पाहून आश्चर्यचकित आहे की तू कसं आपलं रूप दाखवतोस. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री swami samarth.